नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया झटपट कूकरमध्ये होणारी दुधी भोपळ्याची भाजी. चला तर मग कशी करायची ते पाहूया दुधी भोपळ्याची भाजी. इथे आपण कूकरमध्ये साधारण एक चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरं, जिरंही छान फुललं की अर्धा चमचा हिंग, त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आपल्याला. त्याचबरोबर पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. मसाले घालून घेऊया. दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा धनापूड, एक चमचा जिरापूड, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. त्याचबरोबर एक चमचा शेंगदाण्याचं कूट, एक चमचा तिळाचं कूट आणि एक चमचा भाजलेल्या खोबऱ्याचं कूट यामध्ये घालून घेतलेलं आहे आपण. त्याचबरोबर एक दोनशे ग्रॅमचा दुधी साल काढून धुवून घेतलेला आहे आणि बारीक फोडी करून या मसाल्यांमध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालणार आहे. मीठ आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. एखादा मिनिट आपल्याला दुधी परतल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आपण ही भाजी फार रस्सा नाही करणार आहे, अगदी थोडा कमी रश्श्याची करणार आहे. अंगचा रस्सा म्हणतो ना तशी करणार आहे. आता इथे चांगली उकळी आलेली आहे भाजीच्या रश्श्याला. आपण कुकरचं झाकण लावूया आणि एक शिट्टी काढायची आहे. एक शिट्टी झाली की झाकण उघडून पाहूया. भाजी मस्त अशी शिजलेली आहे. फार पाणी लागत नाही आपल्याला भाजी शिजताना टाकायला, कारण की आपण एकच शिट्टी घेतलेली आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आपली भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढूया. भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत कशासोबतही झटपट होणारी भाजी छान लागते. तुम्ही जरूर ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.